तर मंडळी आताशी आम्ही नानांच्या तकडे भात कापला. आज शेवट आहे नानांच्या तकडे आणि आता आम्ही चाललो भातच कापूक चालला. बुसकोटवालो कोण चालता म्हणून विचारी. काप काप व्हायचं रवलो आज नाही इलस आता सकाळपासून कसलो कापलो.
कापू नको, ठेवून जायचं.
हे बघा दहा वाजता इलेला माणूस बघा,
हो, नऊ सव्वा नऊ झाले.
एवढं कोपरो कापून झालो. बघा याच्यात एकच माणूस काम करणार, आम्ही काय बाकी पटसुंड्या.
अजून दाखव ते.
लोक तुका विचारतात पंकज पुष्पाचा नवरा कुठे दिसत नाही त्यांना.
हो तर. मेलाय भातात मेलाय म्हणून सांग.
<laughs> असं सांगा.
खडू चोरून आणायचो. ही आमची ही आमची शाळा असायची.
थांब गो, नानांचा काहीतरी वेगळा चालला.
आता काय तर आम्ही पोरग्यांच्या टायमा बॉक्स आणायचो मी. बॉक्स तर एक आमच्या शेजारचा पोरग्या होता, ह्याचे सगळे खडू काढून घ्यायचे मारून एका ब बबीचे झाड सोडायचे ह्याचे म्हणून.
बाय घ्यायचे बबीचे. हा
माझे आधी आधी.
हां, आणि मग घराकडे येऊन आलं म्हणून ते आमच्या एवढाच भांडा घ्यायची.
खडूतीच चोरायची.
हम्म.
हा, रोज खडू आमच्याकडे आमच्याकडे
तुम्ही फक्त दिसाक होतास फक्त, बोलाक काय ना.
हम्म. हम्म.
पुष्पाच्या डोळ्यावर मेल्या मैत्रिणी बियत पुष्पाचे इचे. नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी आताशी भात कापण्याची गडबड चालू आहे. हां होय मांजरेकरांकडे भात कापण्याची गडबड चालू आहे आणि सकाळी जोरा भात कापणी. आणि आज बऱ्याच दिवसांनी पंकज भाऊजी तुमका दिसणारच. तर पंकज भाऊजी आज बघा ड्रेस कोड बघा त्यांचो काय तो एकदम. <laughs> काय गे काय रे, मुंबईचे चाकरमानी कधी येतात आणि कधी जातात त्याचो पत्त्या पण लागाक देत नाही. सकाळी उठान चल्लास
नाही रे, मी येतोय, पप्पा चाललोय.
तू येतंय म्हणजे
मी यांका सोडून येतोय राजापुरात.
ख आणि परत येतं.
मी परत येतलय.
चल मग.
चल हा.
हां होमो काय रे गमतच नाही. <laughs> आणि बाबू काकाची गँग बघा ही बघा.
गाय एकच आहे.
आणि बाकीची
बाकीची वर साड्या.
झाला भात.
नाही रे व्हायचा गो.
<laughs>
उद्याचा दिवस जातो ना, उद्याच होत पुरा.
हम्म
तुमचा
आत्ता नानांचा होय, मौन्याचा अजून
तुझा किती आहे? बरोबर आहे का?
ना आमचा पुरा गेला.
पुरा आला.
हो तर मंडळी आताशी आम्ही नानांच्या तकडे भात कापला. आज शेवट आहे नानांच्या तकडे आणि आता आम्ही चाललो भातच कापूक चालला. व्ह्यू बघा मस्त सकाळचो. बुसकोटवालो कोण चालता म्हणून विचारी. दव पडलो भाऊ, सकाळीच उचलून ना उपयोग. ड्रेस बघायचो काय तो एकदम.
अरे दिवाळी
अरे जोडी आहे या.
काय भात कापून चाललास?
मळो पुरो गेला मग.
पुरवलेला मासाचो आयच्या महेंद्रच्या घरात जाऊ पुरा केला.
हम्म नाना.
भात खायला नसत नाना आई तेवढे
हम्म ही गंमत करू काय नऊ वाजता येऊ काय होता बरोबर. आमच्या गावात मेलं गाई घातल्या ना त्यांनी. इकडे कापतात कोयते खय तिचे.
ते आमच्या आवडत थोडा पॉलिटिक्स झाला बघलं का बरं ते सगळे कोपरे बरे नाही, त्या सगळीकडे जंतू झाला म्हणजे खटाचा किंवा ह्याचा असं नाही का, निसर्गाने फसवलं ना सगळ्यांनी. मोरो काय गावात त्याच्या समाधान म्हणायचा.
काप काप बघू नको. जोग जाऊचा नाम्याकडे अशाच जायचा पाहुणे इले.
काय माझो ड्रेस बाबा भारी जाऊ शकतो.
हा चालू ते थंयसून चक्कर येऊन पडती ते.
हा काय काय म्हणता?
रात्री सध्या नाही मी वाईट तुका कधी सांगणार नाही तुझ्या बाबतीत.
हम्म.
त्याच्या कामा आणि कामाक शिस्त, बाकीचा काम तो विषय नाही म्हटलं, मला कामाक शिस्त म्हटलं, माझ्यासारखी शिस्त फालतू नाही. आणि पाच मिनटं म्हटलं तो थांबणार नाही रे बाबा. आता भात कापून झाला तर काय तू कवळी घेऊ तो कवळं नेणार तो, बाकीचे उभं राहतो असं तर कसं.
म्हणजे आम्ही उभे राहू <laughs> असा म्हणायचा तुमका.
हां हो, आणि मी तर सांगलो ह्यो म्हटलं त्याका कुचवता हो सांगता ते भाऊ असले की ना तो असलो की मग मी वाईट जरा आळस करतो. चला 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 लवकर हो का हिमराच्या आधी.
मौन वाटतं गुळना गेल्यांचा दिसता माका अंदाज दिसता.
आहे नाही ना सगळे जमले.
ना लाकडाची अजून ती झाली नाही.
हं? कुठं हे वसडीचा खरा हा काय बोलू हो
वसाडी वसाडी खयची ती दाखवा तरी. तीच खयची ती. हे पंकज अण्णान सांगणे वसाडीचो पालो लावा.
हा वसाडी तू पालो ना हातात चुरगळायचे तो जो रस येतो ना तो ताबडतोब लावायचे.
हं. हं. हं.
हां
आणून ठेव आणून ठेव बघून ये जा रे.
तीच बघते वसाडी काय ती.
ठीक.
हा ही ही या फुलाची
हम्म.
बघा वसाडी कुसुंडे लागले तर ही लावायची. हे ही बघ ती पंकज, ही ही लावायची.
ते हय ते मारणार ती झाडा
<laughs>
तुमच्या काय
ही बघ हयत किती वळखीची
हां
हा ही बघ, ही का ही बघा.
असत. हा हा तुझी का
हां त्यांना काय सांगितलं का पाणी नाही घालायचं.
पंकज बोटांका चोळून तरी बघ, गेलो तो गेलो.
मला रात्री लाकडा मरणाची होती शक्ती येऊन.
विनू अजून खाजवता ती. <laughs> इच्छे गावात. हा बघा दहा वाजता इलेला माणूस बघा,
हो नऊ सव्वा नऊ झाले.
एवढं कोपरो कापून झालो.
आणि नाश्ता नको की आता.
मग
दादा
काप काप व्हायचं रवलो आज नाही इलस आता सकाळपासून कसलो कापलो.
कापली तुमका सांगले कापू नको ठेवून जायचं आपणास नाही. हो
<laughs> त्याच्यात तू एक एक माणूस गायब करत. <laughs>
मी नाही काय.
चल आता कापून झालो आणि झोंडायचो आता मस्तपैकी सावळेक.
हे एक जुळून ठेवायचं
बघा याच्यात एकच माणूस काम करणार, आम्ही काय बाकी पटसोंड्या
अजून दाखव देखो.
लोक तुका विचारतात पंकज पुष्पाचा नवरा कुठे दिसत नाही त्यांना.
हो तर मेलाय भातात मेलाय म्हणून सांग.
<laughs> असं सांगा
विचारू काय सगळ्यांका
होय तर काय तुझं काय डोंगरच करत नको दाखवू.
तिरा घातलं.
नको नको तो भाता हात घालू नको आहे.
भात कापूक घेऊया म्हणता आहे तर बाजूचा.
सुप्या आम्ही शाळेत येतो ना तेव्हा पाटयेचो कपचो फुटको
तर मंडळी बघा कडे भाकरी खाऊ नाश्ता खाऊची सुरुवात चालली आहे. काम नाही झालं तरी चालत.
अरे पंकज तुम्ही विचार करा, मी काय तर बघतोय मग स्पंदन हॉस्पिटलचा बिल.
आणि कोण कोणतो तरी बिनतो तरी खडू चोरून आणायचो.
तू कोपट की येऊन ती
पंकज
ही आमची ही आमची शाळा असायची.
थांब गो, नानांचा काहीतरी वेगळा चालला.
आता काय तर आम्ही पोरग्यांच्या नावा बॉक्स आणायचो मी बॉक्स. तर एक आमच्या शेजारचा पोरग्या होता, ह्याचे सगळे खडू काढून घ्यायचे मारून एका ब
बाय घ्यायचे बबीचे हा
बबीचे
बबीचे झाड सोडायचे ह्याचे म्हणून.
माझे आधी आधी
हां, आणि मग घराकडे येऊन आलं म्हणून ते आमच्या एवढ्याच भांडा घ्यायची.
खडूतीच चोरायची.
हम्म
हा रोज खडू आमच्याकडे, आमच्याकडे बॉक्स आणलेलो असायचं.
तुम्ही फक्त दिसाक होतास फक्त बोलाक काय ना.
हम्म हम्म.
पुष्पाच्या डोळ्यावर मेल्या मैत्रिणी बियत पुष्पाचे इचे डोळे जर केले
<laughs> नाही माझे कधी माहिती पहिली दुसरी नंतर नाही. नंतर मग मी बबी बिबीचे कोण काय घेत ना वय बी बबी आज वही दिलंस ना कोण माहिती आणि
जा माझे सांगू नाव नको सांगू, नाव नको सांगू.
असं ना नाव काय तसं
अर्धी
नाव घेतलंय म्हणजे सांगा ते काय एकदा शाळेत घेतलं हायस्कूल शाळेत तेव्हापासून तर बंद झाला. काय म्हटलं भाऊ काय करतो मी नाही मी नाही नाही काय मग लाईनी केली सगळी गोष्ट.
गोय का भाकरी दी तो मेला ताटली फुसान कथा.
कोण दिलंय दिलंय
आताच्या पोरांका किती पडतात जाणून. बबीक आमच्या सगळ्या विषयात पास होऊन नववीत चौपन्न टक्के मार्क, चौपन्न माझे मार्क लिस्टा ऐकलं काय जात जातो ना त्याचं काय तुका उत्तर तुका का हो नववी पास झाले, दहावीत नापास झाले ते नॉन मॅट्रिक पास म्हणते मी जाणारच नाही.
दहावीत जाऊच
आ
नापास म्हणण्यापेक्षा नववी पास बरा.
ऑगस्ट महिन्यात आता सरांचे फोन येत माका, हो पाठवा नाही मला जायचंच नाही तर पाठवा, मी मेले कंटाळा.
ते का काय सांगलं मी माहिती आहे ह्या वर्षी तुका सगळा नवीन घेऊया आपण, माका कायच नको पण जा.
ह्याने माझा पीठ पडला ना शाप.
हांव नेवन पोचवल्यान आनी ती भूत वडसून भूत वडसून येयली की ह्या ट्रान्सफॉर्मराच्या रस्त्यान आवशीच्या फुडें घराक म्हाका जे बारीक वाजन ठी मी कामावर इलो की काय दिले काबुली बाबुली त्या टायमाक लेमन बिमन दिले बाबा पूजा केली बाबू उद्या अशी ना हा खतोडो बाबू. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी तोच प्रकार.
हम्म.
आणि तुका माहिती आसा तर सारंग गुरुजी आणि राणे गुरुजी होते माहिती आहे त्या टायमाची गोष्ट.
जराशी भाकरी दे, भाकरी दे जराशी. एवढी कशा का बरे?
पळा येईल शाळेतून.
आणि एक दिवस गेलोय
बोरा आणून देत आमका.
एवढे हे घे.
एक दिवस गेलोय शाळेत हेका पोचूक
रुपये भाकरी.
पुष्पा तू हय, आम्ही हय खाऊया.
ह्याची राहण्याची मतीच नाही होती. ह्याला केला काय तुका ठाऊक का दत्ताचा जीवळा बघ मजो मधी मजो गलोरी आहे त्या गलोरीसून गेलं की चकडसून पळा, हकडसून गेलं की चकडसून पळा.
गल्ली आहे ती.
आणि मास्तर इले आणि माका रुमडा बुडव गाडल्यावर जी दोन मारले बोच्या सपटे चला चल मुतला.
<laughs> जाऊन द्यायचं असतं.
पण चांगल्या बा सारंग गुरुजी नको मारू हो मांजरेकर नको मारू तुम्ही काय बसा. माझा डोक्यात फिरलेला तेवढा
पोरा पोरा आडाव गेली की पोरांका सांग मारीन तुमका
हा.
हान काय?
नंतर मधी पोरांना गल्ली आडावी.
पाणी दे तेवढा एकदाच मारला या आयुष्यात मारला नाही आणि कधी हट म्हटलं नाही पोरांका माझ्या.
चला साखरपुड्याक जाऊया.
त्याचा काय होता तुका ठाऊक का आचऱ्याच्या बहिणीचे चेडवाचो साखर बुडो होतो ह्या त्या लहान होता अगदी ता हांव आणि मी चौघा जाणां गेला साखरपुड्याक. आणि त्या टायमा काय झाला आम्ही आंब्याच्या संध्यामुळे आंब्याच्या ट्रकवाले सगळे ओळखीचे ना ट्रक इलो त्या ट्रकात बदलावणे आचऱ्याच्या चिट्यार जाऊन उठालो ह्या काय रिक्षान धावता होता
चार पोकतच मेल्या तुला.
ह्यो उजो केला आणि आचऱ्याच्या चिट्यार दोन वडले चांगल्यापैकी. आणि हुचकारो का सामान आहे नवीन फ्रॉक घेऊन दिले दोघांका एकदा एकदाच मारलेली अजून कुठावल्या ना मग.
चला साखरपुड्याक जाऊया. जेवक झाला, नाश्ता झालो.